औषधांचा कोर्स पूर्ण करूनही जर तुम्हाला पुन्हा पुन्हा फंगल इन्फेक्शनचा त्रास होत असेल, मांडीच्या आतील बाजूला, काखेमध्ये, मानेवरती, शरीरावर इतर ठिकाणी पुरळ उठत असतील, खाज येत असेल, वारंवार चट्टे उठत असतील, नायटे उठत असतील तर अशा वेळेला तुम्ही आयुर्वेदिक चिकित्सा घेतल्याने हा त्रास पूर्ण बरा होऊ शकतो. व्हिडिओच्या शेवटी श्री निरामय आयुर्वेदचा पत्ता दिलेला आहे आणि ज्यांना फंगल इन्फेक्शनसाठी आयुर्वेदिक औषधं ऑनलाईन मागवायची आहेत त्यांच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर काही घरगुती उपाय सुद्धा सांगितलेले आहेत. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. सर्वसाधारणपणे त्वचेच्या फोल्डमध्ये किंवा शरीरावर कुठेही खाज येणे, काळसर चट्टे येणे, पुरळ येणे, ती जागा लालसर होणे ही सर्व लक्षणे फंगल इन्फेक्शनची सामान्य लक्षणे आहेत. भारतामध्ये वर्षाला एक मिलियनपेक्षा जास्त फंगल इन्फेक्शनचे पेशंट आपल्याला आढळून येतात. ज्या शरीराच्या ज्या भागामध्ये फंगल इन्फेक्शन होतं त्यानुसार वेगवेगळी लक्षणं आपल्याला दिसून येतात. व्हजायनल फंगल इन्फेक्शनमध्ये जो डिस्चार्ज असतो तो ॲबनॉर्मल असतो, त्या ठिकाणी खाज येते, त्याचबरोबर त्या ठिकाणी खराब वास सुद्धा येतो. जे लोक सतत पाण्यामध्ये काम करतात त्या लोकांच्या पायाच्या बोटांमधील फोल्ड ज्या असतात त्या ठिकाणची त्वचा कुजल्यासारखी होते, ते सुद्धा एक प्रकारचे फंगल इन्फेक्शनच असते. आपण कोविडच्या काळात बघितलं की म्युकरमायकोसिस नावाचा आजार हे सुद्धा एक फंगल इन्फेक्शनच होते. या आजारामुळे ज्या ठिकाणी हे इन्फेक्शन व्हायचं, उदाहरणार्थ नाक, कान, फुफ्फुस इत्यादी, ते अवयव निकामी होताना आपण बघितलेत. परंतु आयुर्वेदामधील व्रणचिकित्सा, धूपन चिकित्सा यासारखी चिकित्सा केल्यामुळे हे अवयव आपण निकामी होण्यापासून वाचवलेले सुद्धा आहेत. असे हे फंगस खरे तर आपल्या आजूबाजूला वातावरणामध्ये, सार्वजनिक ठिकाणच्या टॉयलेट्समध्ये जे बाक असतात सार्वजनिक ठिकाणी बसण्याचे त्या ठिकाणी, त्याचबरोबर स्विमिंग पूलमध्ये, अशा सर्व ठिकाणी असतेच आणि ते आपल्या त्वचेच्या संपर्कातही येते. परंतु जर त्याला आपल्या शरीरामध्ये वाढण्यासाठी योग्य वातावरण मिळालं, पोषक वातावरण मिळालं, त्या ठिकाणी क्लेद असेल, कफ असेल, आम असेल तर अशा वेळेला या फंगसची वाढ आपल्या शरीरावरती होते आणि त्यानंतर आपल्याला ही सर्व लक्षणे दिसून येतात. तर हे फंगल इन्फेक्शन टाळायचे कसे आणि जर ते झालं असेल तर कोणती काळजी घ्यायची ते आता आपण पाहूया. मुद्दा क्रमांक एक, वैयक्तिक स्वच्छता. आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो, त्यामुळे रोजच्या रोज स्नान करणे ही खूप आवश्यक गोष्ट आहे. मुंबई, सुरत यासारख्या दमट हवेच्या ठिकाणी तर दिवसातून दोन वेळा स्नान करणं गरजेचं आहे. मुद्दा क्रमांक दोन, आंघोळीनंतर
सर्व प्रायव्हेट पार्ट्स, त्वचेच्या सर्व फोल्ड्स व्यवस्थित कोरड्या कराव्यात.
मुद्दा क्रमांक तीन, अंतर्वस्त्रे ही सैलसर आणि सुती असावीत, त्याचबरोबर ती कडक उन्हात वाळवलेली असावीत. असे नसल्यास त्यांना इस्त्री करून वापरावे, त्यामुळे फंगसचे जे स्पोर्स वाढू शकतात दमट हवामानात ते तिथून नाहीसे होतात. मुद्दा क्रमांक चार, आंघोळ करताना ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे किंवा झालेले आहे अशा ठिकाणी लावण्यासाठी आमचे एक अँटीफंगल उटणे मिळते ते वापरावे. त्यामध्ये कडुनिंब, अडुळसा, गुळवेल, बावची, नागरमोथा यासारखी अँटीफंगल द्रव्ये वापरलेली आहेत आणि याच्या वापरामुळे त्या ठिकाणची त्वचा स्क्रब होते, मृत त्वचा निघून जाते, त्याचबरोबर स्किनचे पोर्स रिकामे होतात आणि त्वचेचं आरोग्य सुधारतं, फंगल इन्फेक्शन पुन्हा पुन्हा होत नाही. मुद्दा क्रमांक पाच, एकमेकांचा टॉवेल, कंगवे, कपडे इत्यादी वापरू नयेत. मुद्दा क्रमांक सहा, अत्यंत महत्त्वाचे, ताजे, सकस आणि घरगुती अन्न खावे. फंगल इन्फेक्शन टाळण्यासाठी लघु आहार असला पाहिजे. याच्यामध्ये मूग, मसूर, ज्वारी इत्यादी धान्य येतात. त्याचबरोबर कडू चवीच्या भाज्या आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी खाल्ल्या पाहिजेत. यामध्ये मेथी, कारलं ह्या भाज्या येतातच. त्याचबरोबर कडुलिंबाच्या फुलांची भाजी, कडुलिंबाच्या कोवळ्या पानांची भाजी, पडवळाची भाजी, वाघाटी मिळतात त्याची भाजी, त्यानंतर चक्रमर्द किंवा टाकळा असं ज्याला म्हटलं जातं, ही एक रानभाजी आहे. या सर्व भाज्या उष्ण तीक्ष्ण असतात आणि याचं उत्सर्जन जे आहे ते त्वचेमार्फत होतं आणि या अँटीफंगल सुद्धा आहेत, त्यामुळे याचा समावेश आहारामध्ये केला पाहिजे. पचायला जड, क्लेद, कफ, आम निर्माण करणारे पदार्थ खाऊ नयेत. याच्यामध्ये गोड पदार्थ येतात, बेकरीचे पदार्थ येतात, त्याचबरोबर चिकन, मासे, अंडी हे पदार्थ येतात. तीळ आणि गूळ याचे पदार्थ सुद्धा क्लेद निर्माण करणारे असतात. त्यानंतर दूध, दुधाचे पदार्थ ज्याच्यामध्ये दही, पनीर इत्यादी पदार्थ येतात. तूप सोडून बाकीचे जे डेअरी प्रॉडक्ट्स आहेत ते सर्व आम निर्माण करणारे आहेत आणि फंगल इन्फेक्शन वाढवणारे आहेत, त्यामुळे हे पदार्थ टाळायला हवेत. सर्वात महत्त्वाचे, फंगल इन्फेक्शनची ट्रीटमेंट कोर्स पूर्ण करावा, वारंवार डॉक्टर बदलू नये. फंगल इन्फेक्शनमध्ये होतं असं की जेव्हा तुम्हाला खूप प्रमाणात लक्षणं असतात, जास्त प्रमाणात खाजवत असतं, पुरळ असतात, तेव्हा फंगल इन्फेक्शनच्या कॉलनीची संख्या ही एक हजार असते आणि जेव्हा तुम्ही काही औषधं घेता, आठवडा दोन आठवडे होतात, त्यानंतर ती संख्या दोनशेवरती येते आणि तुमची लक्षणं मात्र पूर्णपणे अशा वेळी गेलेली असतात. कोणत्याही प्रकारची खाज येत नसते, पुरळ गेलेलं असतं, त्वचा अगदी पूर्ववत झालेली असते, पण तरीही त्वचेच्या आतल्या भागामध्ये फंगस असतं. आणि जर या स्टेजला तुम्ही औषधं बंद केलीत तर ती दोनशेची संख्या पुन्हा एक हजार व्हायला वेळ होत लागत नाही आणि पुन्हा सर्व लक्षणं येतात आणि तुम्ही म्हणता की आता बरं वाटलं होतं आणि पुन्हा हा त्रास सुरू झाला. तर ॲक्च्युली त्या फंगसची संख्या शून्य होईपर्यंत तुमच्या डॉक्टरनी तुम्हाला आता औषधं थांबवूया असं सांगेपर्यंत फंगल इन्फेक्शनची ट्रीटमेंट सुरू ठेवणं अतिशय गरजेचं असतं. आपण यासाठी इंटिग्रेटेड ट्रीटमेंटचा वापर करतो, म्हणजे आयुर्वेद आणि ॲलोपॅथी ह्या दोन्ही पॅथींचा मिळून वापर केला जातो. यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये ॲलोपॅथी आणि आयुर्वेद अशी दोन्ही औषधं वापरली जातात आणि नंतर त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी वारंवार फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून आयुर्वेदिक ट्रीटमेंट दिली जाते. आणखी एक, फंगल इन्फेक्शनसाठी कधीही काउंटरला एखादी ट्यूब घेऊन, मेडिकलमधून एखादं औषध घेऊन ते वापरू नये. अशा औषधामध्ये स्टिरॉइड्स असतात. स्टिरॉइडमुळे तुमचं इन्फेक्शन पूर्णपणे गेलंय असं तुम्हाला वाटू शकतं, लक्षणं पूर्णपणे बंद झालेली असतात, पण खरं तर फंगस त्या ठिकाणीच असतं. फक्त स्टिरॉइड काय करतात तर तुमच्या त्वचेची जी प्रतिकारशक्ती असते ती सप्रेस करतं, त्यामुळे त्वचेच्या ज्या रिॲक्शन्स असतात, खाजवणे किंवा पुरळ येणे, या नाहीशा होतात. परंतु फंगस तिथंच असल्यामुळे जेव्हा तुम्ही ती ट्यूब बंद करता, जेव्हा ऑइंटमेंट लावायचं बंद करता, त्यावेळेला हे सगळं पुन्हा दुपटीने उफाळून येतं. म्हणून कधीही मेडिकलमधून ऑइंटमेंट घेऊन फंगल इन्फेक्शनसाठी वापरू नका. आता यासाठी आपण काही होम रेमेडीज पाहणार आहोत. एक, तुम्ही खोबरेल तेल, कडुलिंब तेल, करंज तेल यासारख्या तेलांचा वापर फंगल इन्फेक्शनच्या ठिकाणी लावण्यासाठी करू शकता आणि ते पूर्ण बरे झाल्यानंतर सुद्धा स्किनच्या फोल्डमध्ये जिथे फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी आठवड्यातून दोन वेळा कडुलिंब तेल किंवा करंज तेल यांचा वापर जरूर करावा. दुसरा घरगुती उपाय, लसणाची पेस्ट करावी आणि त्याच्यामध्ये मध मिसळावा आणि ही तयार होणारी पेस्ट फंगल इन्फेक्शनच्या जागी लावावी. एक पंधरा वीस मिनिटं ठेवावं आणि नंतर धुवून टाकावं. लसणामधील ॲजोइन आणि ॲलिसिन या दोन द्रव्यांमुळे फंगल इन्फेक्शन कमी होतं. त्याचबरोबर खाण्यामध्ये पण लसणाचा वापर जास्त प्रमाणात करावा. लसणाचं उत्सर्जन जे आहे ते त्वचेमार्फत केलं जातं आणि त्यामुळे फंगल इन्फेक्शनवरती परिणाम निश्चितच होतो. तिसरा घरगुती उपाय, यामध्ये आपण खदीर किंवा काथ जो आपण पानाबरोबर खातो त्याचा वापर करणार आहोत. तुम्ही काथ कुटून सुद्धा घेऊ शकता किंवा खदीर चूर्ण तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक औषधालयामध्ये मिळू शकतं. या खदीर चूर्णाची कोमट पाण्याबरोबर थोडी पेस्ट करायची आणि ती फंगल इन्फेक्शनच्या ठिकाणी लावायची. पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आणि नंतर पाण्याने धुवून टाकायचं. खदिरामधील अँटीऑक्सिडंट द्रव्यांमुळे आणि अँटीफंगल द्रव्यांमुळे त्या ठिकाणचं फंगल इन्फेक्शन नाहीसं होतं, त्याचबरोबर येणारी खाज सुद्धा नाहीशी होते. शेवटचा मुद्दा, रिकरंट fungal infection.
आतापर्यंत सांगितलेले सर्व उपाय करून फंगल इन्फेक्शनसाठीचा कोर्स पूर्ण करून सुद्धा जर हवामान बदलल्यानंतर, उन्हाळा सुरू झाल्यानंतर तुम्हाला फंगल इन्फेक्शनचा त्रास होत असेल तर अशा वेळेला आयुर्वेदामधील शोधन चिकित्सा खूप महत्त्वाची ठरते. साधारण उन्हाळ्याच्या आधीच्या महिन्यांमध्ये म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये जेव्हा उन्हाळा पूर्ण सुरू झालेला नसतो, वसंत ऋतू असतो, या वसंत ऋतूमध्ये जर तुम्ही स्नेहन स्वेदनपूर्वक वमन किंवा विरेचन अशी पंचकर्मातील कर्मे केलीत तर निश्चितच तुमच्या त्वचेचा पोत सुधारतो, तुमच्या शरीरातील क्लेद आणि आम नाहीसा होतो आणि फंगसला वाढायला तुमच्या शरीरामध्ये जागा मिळत नाही. पंचकर्म चिकित्सेनंतर तुम्हाला औषधं घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि जर फंगल इन्फेक्शन तुम्हाला जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये वमन विरेचनासारखी पंचकर्मातील चिकित्सा करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला फंगल इन्फेक्शनचा त्रास कशा पद्धतीने होतो त्यासाठी तुम्ही कोणते उपाय करता ते सुद्धा निश्चित सांगा. धन्यवाद.
आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, एम आर I, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस.